नमस्कार, आज आपण दयानंद शिक्षण संस्था लातूर या ठिकाणी आहोत. आज नेटच्या परीक्षेचा हा दिवस होता आणि अतोनात परिश्रम करून हे सगळे विद्यार्थी या ठिकाणी आले होते. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात आणि यांना विचारूयात. प्रथमतः तुझं नाव सांग मला.
निखिल संजीव भंडारे.
कुठून आलेला आहेस तू?
मी सध्या इथेच राहतोय लातूरमध्ये, पण मूळचा मुंबईचा.
मूळचा मुंबईचा हा विद्यार्थी आहे आणि हा लातूरमध्ये नेटच्या परीक्षेसाठी आलेला होता. कसं गेला तुझा अभ्यासक्रम, कसा होता आणि आजचा पेपर कसा गेला?
पेपर म्हणजे बघायला झालं तर बायो होता, चांगला होता तसा. म्हणजे ज्यांनी अभ्यास केला असेल त्यांना तर चांगलाच गेला असेल. असं काही एक दोन प्रश्न होते जे असे मेन म्हणजे जे इंटेक्स्ट लाईन असतात त्याच्यात नव्हते. काही इंट्रोडक्शन मधून आले जे मोस्टली स्किप करतात मुलं. आणि केमिस्ट्री पण ठीक होता, म्हणजे असा बॅलन्स होता पेपरचा. बट फिजिक्स लेंदी पण होता, डिफिकल्ट तर होताच, बट लेंदी पण होता. म्हणजे तुम्हाला इन केस कॉन्सेप्ट पण माहित असेल तरी लेंदी होता पेपर, असा पेपर होता.
काही मनामध्ये दगदग होती पेपर बद्दल?
पेपर भरपूर होते, कारण मागच्या वर्षी सोपा काढलेला, तर यावर्षी एवढी आयडिया होती की अवघड काढतील, एवढा अवघड काढतील हे नव्हतं माहिती.
आणि रिझल्ट बद्दल काही दगदग आहे?
आता जसा गेला त्याच्यावर रिझल्ट काय आहे नाही म्हणजे.
ठीक आहे, आमच्याकडनं तुला बेस्ट ऑफ लक. हे तुझे पेरेंट्स आहेत. सर, आपण कुठून आला आहात?
मी मुंबईला असतो. मुलगा आणि पत्नी इकडेच असते. शिक्षणासाठी मुलाला मी इथे ठेवलेलं आहे. 2 वर्ष इथे त्यांनी मग लातूर मध्ये शिक्षण घेतलंय. नीटची तयारी इथूनच केली त्यांनी, इथूनच ट्युशन पण घेतलंय आणि भरपूर मेहनत घेतली, प्रयत्न केले. आता बघू काय यश कसं प्राप्त होतं त्याला, त्याचं नशिबाचा भाग आहे तो.
सर, एवढे उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि एवढं कडक ऊन घेऊन आपण या ठिकाणी आपल्या पाल्यासाठी आलेला आहात. काय सांगाल, आजचा दिवस धकाधकीचा कसा होता आणि याची काही काळजी आपल्याला होती आणि आता थोडस रिलॅक्स झालेला आहात का?
परीक्षा झाली याचं एक थोडीशी मनाची शांती झाली, थोडस मानसिक तणाव असं तो निघून गेलेला आहे. परंतु आता मुलगा सांगतो त्या पद्धतीने पेपर थोडासा फिजिक्सचा सेक्शन टफ होता, तर आता त्याचा रिझल्ट कसा आहे, ओव्हरऑल मेरिटवर काय परिणाम होतो, इनडायरेक्टली त्याचा ऍडमिशनवर काय परिणाम याची जरा एक मनात आता ती धाकधूक राहून जाईल.
सगळ्यात महत्वाचं, वडिलांपेक्षा आईला खूप धाकधूक असते. आपण त्याच्या आईला विचारूयात. मॅम, काय सांगाल, इतक्या आपल्या विद्यार्थ्यांना एवढं परिश्रम करून, एवढं कष्ट करून या ठिकाणी पोहोचलेला आहे आणि आपण दोघांची उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे, काय सांगाल?
मी तर सगळ्या आयांना एवढंच सांगेल की आपण जशी मेहनत घेतली, आपल्यापेक्षा खूप तणावात आपली मुलं असतात, कारण की त्यांना जाणीव असते की आपल्या आई वडील आपल्यासाठी किती परिश्रम घेत आहेत. तर जो काही रिझल्ट येईल तो एक्सेप्ट करायचा आणि मुलांना फुल सपोर्ट करायचा आहे, कारण की त्यांनी त्यांच्या परीने 100% दिलेलं आहे. पण आता कसा नीटचा पुढचं काय असणार आहे ते आपण आता सांगू शकत नाही, पण समाधानी आहोत आम्ही आमच्या मुलाच्या प्रयत्नाबाबत.
हे बघा, ह्या आई वडिलांची भावना आणि विद्यार्थ्यांचं मत आपण एकंदरीत जर पाहिलं तर एवढं ऊन आहे आणि अतोनात परिश्रम हे सगळे पाल्य आणि पालक हे घेत आहेत आणि पाहूयात याचा रिझल्ट काय लागतो.
या संपूर्ण न्यूजसाठी भारतीय जनमत न्यूज, मी ब्युरो चीफ अनिल तेळे, लातूर. धन्यवाद.